आमच्या अफसर शेखनी कायम लोकांच्या कल्याणासाठी ते आजपर्यंत झटत आलेले आहेत, त्यामुळे इतकी लोक त्यांच्यासोबत आहेत. आजचा हा जनसागर, आज लग्नाची इतकी मोठी तीथ आहे, परंतु एवढी मोठी तीथ असताना पण ज्या प्रचंड संख्येने तुम्ही उपस्थित राहिला, तुम्हाला सगळ्यांना सलाम. कारण तुमचं प्रेम, तुमची आपुलकी, तुमचा जिव्हाळा ह्याच्यातून आमच्यासारख्या कार्यकर्त्याला पाहायला मिळतोय. एकंदरीतच मला आठवतंय दोन हजार अकराला मी उपमुख्यमंत्री झालो, त्यावेळेस डॉक्टर अफसर शेखनी नगराध्यक्ष असताना औसा नगर परिषदेच्या इमारतीचं लोकार्पण त्या ठिकाणी केलेलं होतं. ज्यावेळेस मी उपमुख्यमंत्री असतो त्यावेळेस अफसर शेख हे नगराध्यक्ष असतात, हा इतिहास आहे. परंतु त्यावेळेस सुद्धा ते नगराध्यक्ष पदासाठी स्वतः उभे नसले तरी त्यांच्या स्वतःच्या भगिनी आमच्या परवीन शेख ह्या सुद्धा मोठ्या मताधिक्याने विजयी होतील. आणि नगराध्यक्ष पदाच्या परवीन शेख या आमच्या माजी जिल्हाध्यक्ष, अतिशय हाडाचा कार्यकर्ता, जीवाचा कार्यकर्ता, इतका मनमिळावून स्वभाव एन बी शेख साहेबांचा होता. शिक्षणाच्या बद्दल एक आदराची भावना, माझा समाज शिकला पाहिजे, माझा औसाचा सगळा सर्वसामान्य माणसाच्या घरातल्या मुलगा मुलगी शिकली पाहिजे, अशा पद्धतीनं एन बी शेखनी काम केलं. आणि ते स्वतः मी मगाशी सांगितलं तशा उच्च शिक्षित आहेत, स्थानिक आहेत, बाहेरून आलेले नाही आहेत आणि त्याच्यामुळं ते अतिशय चांगल्या प्रकारचं नगराध्यक्ष पदाची कारकीर्द करतील याबद्दलचा शब्द त्यांच्या सर्वांच्या साक्षीनं मी तुम्हाला सगळ्यांना देतो, तुम्ही काळजी करू नका. महाराष्ट्राचा विकास हाच आमचा अजेंडा आहे. त्याच्यामध्ये मराठवाडा असेल, विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, कोकण असेल किंवा पश्चिम महाराष्ट्र असेल, त्यामध्ये मी अल्पसंख्याक विभागाला पण चांगल्या प्रकारे निधी देण्याचं काम त्या बाबतीमध्ये केलेलं आहे. मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, जवळपास हजार कोटी रुपयाचा विभागाला निधी मी त्या बाबतीमध्ये दिलेला आहे. मित्रांनो, मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाला शासनाची हमी होती तीस कोटी, ती कमी होती, ती आम्ही पाचशे कोटीपर्यंत नेली. छत्रपती संभाजीनगरमध्ये राज्याच्या अल्पसंख्याक आयुक्तालय आम्ही स्थापन केलं. प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता अल्पसंख्याक कक्ष आपण करतोय. राज्यातील अल्पसंख्याक बांधवांचा मागासलेपणा दूर करण्याच्या करता, जसं आमच्या मागासवर्गीय समाजाच्या करता योजना आहेत, जसं आमच्या आदिवासींच्या करता योजना आहेत, जसं आमच्या इतर मागासवर्गीयांच्या करता योजना आहेत, भटक्यांच्या करता योजना आहेत, तशा अल्पसंख्याक समाजाच्या करता आम्ही त्या ठिकाणी योजना आणलेल्या आहेत. आणि त्याच्यातून जसं आम्ही मागासवर्गीयांच्या करता बार्टी संस्था काढली, सर्वसाधारण समाजाच्या करता सारथी काढली, ओबीसीच्या करता महाज्योती काढली, काही समाजाच्या करता अमृत काढलं. तशा पद्धतीनं आरटी आमच्या आदिवासी समाजाच्या करता काढली. तसं मला अनेकदा माझे बांधव, मुस्लिम बांधव किंवा अल्पसंख्याक समाजाचे लोक म्हणायचे, दादा आम्ही पण समाजातला घटक आहे, आमच्याकरता काही काढलं पाहिजे. मग आपण मार्टी त्यांच्याकरता संस्था काढली, त्याला M R T I Marti अशा पद्धतीची संस्था आपण स्थापन केलेली आहे. ह्या समाजातल्या पण विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाच्या करता तिथं सुधारित शिष्यवृत्ती पहिली पंचवीस हजार होती, आता पंचवीस हजारात काही होत नाही, आता ती पन्नास हजारापर्यंत आपण वाढवलेली आहे. महिला आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून पंधरा जिल्हे जे महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यामध्ये साधारण जे अल्पसंख्याक बहुल जिल्हे आहेत तिथं दोन हजार आठशे बचत गट स्थापन करण्याचा निर्णय आपण घेतला. डॉक्टर झाकीर हुसेन मदरसा आधुनिक योजनेची अनुदान दोन लाख होतं, ते आता आपण दहा लाख रुपये प्रतिवर्ष वाढवलेलं आहे. अल्पसंख्याक समाजातल्या मुलांना, जसं आम्ही वेगवेगळ्या घटकातल्या मुलांना परदेशामध्ये पाठवण्याच्या करता शिष्यवृत्ती देतो, आता दरवर्षी गरीबातली अल्पसंख्याक समाजातली पंच्याहत्तर विद्यार्थ्यांना दरवर्षी प्रति विद्यार्थी चाळीस लाख रुपये परदेशी शिष्यवृत्ती मंजूर करण्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी पुढाकार घेतला आणि ते मंजूर केलेलं आहे. शेवटी शिक्षण महत्वाचं आहे, त्याच्यामध्ये त्याच्यात आपण कुठं मागं राहता कामा नये हा विचार आपण केलेला आहे. आणि त्यामुळं माझं आपल्याला सगळ्यांना सांगणं आहे, आम्ही सगळ्यांचा विचार करतो. मी ह्या अल्पसंख्याक समाजाचा इथं उल्लेख केला. आता पूरग्रस्त परिस्थिती होती, सगळे मला सांगायचे, बांधव फोन करायचे की दादा कृषी विभागाला पंचनामे करायला सांगा, दादा त्या ठिकाणी दोन हेक्टरचं तीन हेक्टर करा. दिवाळीच्या आधी जवळपास बत्तीस हजार कोटीचा पॅकेज दिला. नंतर दिवाळीच्या नंतर पण पाऊस पडला, तुम्हाला आठवत असेल, काही माझ्या शेतकऱ्यांचा कांदा अडचणीत आला, सोयाबीन अडचणीत आलं, कापूस अडचणीत आला, वेगवेगळ्या प्रकारची आमची खरीपाची पिकं अडचणीत आली, फळबागा अनेक अडचणीत आल्या. मदत तर केली पाहिजे. मी नेहमी म्हणतो शेतकरी ही माझी जात आहे, शेतकरी मोडला तर राज्य मोडेल, त्याच्यावर शेतकरी ताट मानेने उभा राहिला पाहिजे. आणि म्हणून कसल्याही प्रकारचा प्रसंग आला तर तो माझा लाखाचा पोशिंदा आहे, त्याच्या मागं सरकार उभं राहिलं पाहिजे. ती भूमिका आम्ही सगळ्यांनी स्वीकारली आणि त्याच्यातून आम्ही परत दिवाळीच्या नंतर ज्यांचं नुकसान झालं त्यालाही दहा हजार कोटीचं पॅकेज दिलं. असं जवळपास चाळीस बेचाळीस हजार कोटीचं पॅकेज आपण आपल्या शेतकरी बांधवांच्या करता त्या ठिकाणी दिलेलं आहे. कुठं काही राहिलं असेल तर लक्षात आणून द्या.
तिथंही आपण ती मदत करू, कारण शेवटी ती आपली बांधिलकी आहे, ती आपली जबाबदारी आहे. आम्ही जबाबदारीचं भान ठेवून जनतेच्या भल्याकरता काम करत असतो. ही देखील भूमिका आमची सगळ्यांची आहे, हे आपल्याला कदापि विसरता येणार नाही, नाकारता येणार नाही. आणि म्हणून माझी आपल्याला सगळ्यांना महत्त्वाचं सांगणं आहे की डॉक्टर अफसर शेख यांच्या नेतृत्वाखाली औसा हे नेहमीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचारांचं शहर राहिलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विचार हा सगळ्या जाती धर्माला सोबत घेऊन जाणारा, चालणारा धर्मनिरपेक्ष विचार आहे. जी आपली राज्यात देशात भूमिका आहे तीच औशात देखील आहे. एक आणि खाली वर एक आणि खाली एक हे वेगळं असं काही नाहीये. आपली भूमिका अतिशय स्पष्ट आहे. सर्व जाती, सर्व धर्म, सर्व पंथ यांना सोबत घेत सर्व समावेशक विकासावर आपल्याला विश्वास ठेवणारा पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. आणि कोणत्याही प्रकारची आमच्यामध्ये ह्याच्यात फाटाफूट होणार नाही, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही, हे आपण सगळ्यांनी ध्यानामध्ये घ्यावं. राज्यात आपले महायुती आहे त्याबद्दल दुमत नाही, केंद्रात एनडीएचं सरकार आहे. मी परवा नितीश कुमारांच्या शपथविधीला पाटण्याला गेलो होतो, तिथं तुमचा सगळ्यांचा प्रतिनिधी म्हणून हजर होतो. स्वतः नितीश कुमार साहेबांना शुभेच्छा आपण दिल्या. पण जसं केंद्रात आणि राज्यामध्ये एनडीए आणि महायुती असली तरी स्थानिक पातळीवर देखील आपल्या आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना संधी मिळाली पाहिजे. यासाठी स्थानिक पातळीवर स्वबळावर निवडणुका लढवण्याचा निर्णय जो तो पक्ष घेतोय, अनेकांनी तुम्ही बघितलं तर तशा पद्धतीनं निर्णय घेतलेला आहे आणि म्हणून आपण लढतोय. उद्याच्याला मी उपमुख्यमंत्री झालोय, बाबासाहेब मंत्री झाले, काही जण आमदार झाले, काही जण खासदार झालेत. अरे आम्ही झालो, परंतु आमच्याकरता राब राबणारा कार्यकर्ता त्याला एक तर नऊ वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या नाही, त्याने काय करावं? एक पाच वर्षाची टर्म जवळपास निघून गेली, त्याला वाटत नाही. ह्याच्यातनच कार्यकर्ता मोठा होतो, ह्याच्यातूनच देशाला राज्याला नेतृत्व मिळतं. स्वर्गीय विलासराव देशमुख हे त्यांच्या गावचे सरपंच होते, राज्याच्या मुख्यमंत्री पदापर्यंत दोनदा पोहोचले, देशाच्या मंत्रिपदापर्यंत पोहोचले. आर आर पाटील स्वर्गीय जिल्हा परिषदेचा सदस्य होते, एक बैलाची खूण एकोणऐंशी साली होती त्यावेळेस, एका गरीब कुटुंबातला एक कार्यकर्ता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने उपमुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचवला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कधी तो कुठल्या भागातनं आला ते बघत नाही. त्याच्यामध्ये कर्तृत्व आहे का, त्याच्यामध्ये नेतृत्व आहे का, त्याच्याकडे वक्तृत्व आहे का, त्याच्यामध्ये समाजातल्या सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाण्याची क्षमता आहे का, हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बघत असतो. हा आधी आलेला, तो मागचा, हा मधला, हा आत्ताच आलेला, असा भेदभाव आपण करत नाही. फक्त तुम्ही सर्वांना बरोबर घेऊन गेलं पाहिजे. उद्याच्या दोन तारखेला मतदान आहे. राहिलेल्या दिवसात वेगवेगळे जण येतील, आरोप प्रत्यारोप होतील, वेगवेगळ्या पद्धतीनं काही भाषणं केली जातील. मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, कुठल्याही बाबतीमध्ये कुठल्या जाती धर्माला कुठंतरी ठेच पोचेल, कुठल्या घटकाला वेदना होतील, अशा प्रकारचं वक्तव्य माझ्या सकट माझ्या कुठल्याही सहकाऱ्यांनी हे भाषणामध्ये येऊन देता कामा नये, कारण ती पण आपली नैतिक जबाबदारी आहे. आपण भान ठेवून बोललं पाहिजे, आपण भान ठेवून वागलं पाहिजे. दुसऱ्यांनी काही वेडेवाकडे केलं तरी तिकडे लक्ष द्यायचं कारण नाही. आपलं एकच ध्येय, आपण कामाची माणसं आहेत. मी महाराष्ट्राला सांगतो, मी बिनकामाचा ना, मी कामाचा माणूस आहे, मी शब्दाचा पक्का आहे आणि त्यामुळं तुम्ही पण तशाच पद्धतीनं वागलं पाहिजे. लोकांचे प्रश्न हे प्रथम प्राधान्याने आपण लक्षामध्ये ठेवून ते सोडवण्याच्या करता आपल्या औसा नगरपालिकेचं पूर्ण ताकद आपण त्या बाबतीमध्ये पणाला लावा आणि त्याच्यातून तुमच्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करण्याच्या करता उद्याच्या पाच वर्षाच्या करता आमची भगिनी हिला प्रचंड मताधिक्याने त्या बाबतीमध्ये तुम्ही विजयी करा अशी मी तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करतो. अजिबात दुसरा कुठलाही विचार आपण मनामध्ये आणण्याचं कारण नाही, अशाही प्रकारची अपेक्षा मी आपल्याला सगळ्यांना करतो. आणि मला खात्री आहे की हे सगळं करत असताना अतिशय चांगल्या प्रकारचं सगळं काम विशेषतः आमच्या परवीन शेख, तसंच आमच्या शांताबाई कसबे, आनंद बनसोडे, मंगल आवटी, विलास डोलारे, कीर्ती कांबळे, अविनाश टिके, मालनबी पटेल, जावेद शेख, हंसा सय्यद, गोविंद जाधव, मेहरुनिसा शेख, कृष्णा सावळकर, अंजली सूर्यवंशी, जीवन कांबळे, सविता स्वामी, महादेव जोगदंड, मुल्ला आसिफुन निसा, सय्यद कलीमुल्ला, सय्यद अतिका, मुंगळे अ करीम, कुरेशी हफिजा बेग, शेख सबिया आणि डॉक्टर अफसर शेख असे सगळी टीम तुम्हाला दिलेली आहे. उत्तम पद्धतीनं काम करतील. तुम्ही तुमचं काम उद्याच्या दोन तारखेला घड्याळाच्या चित्राचं बटन दाबून करा. उद्याच्या पाच वर्षाची कामाची जबाबदारी माझी स्वतःची राहील, हा शब्द मी औसाकरांना देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी, जय भीम, खुदा हाफिज.
धन्यवाद दादा. यानंतर.